जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषीमंत्री यांच्याकडून निर्देश देण्यात आले असून विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटत राहतील. विविध जिल्ह्यांमध्ये पंचनाम्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. हिंगोली, जालना, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे निदर्शनास आले आहे. जिल्हा, तालुका आणि ग्रामस्तर समित्या नेमून या पंचनामे प्रक्रिया जलद गतीने पार पाडली जात आहे. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या माहितीनुसार NDRF निकषाच्या बाहेर जाऊन शेतकऱ्यांना 8,500 रुपयांऐवजी आता 13,600 रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही भरपाई 3 हेक्टरच्या मर्यादेत प्रत्येक शेतकऱ्याला देण्यात येणार आहे. नुकसान भरपाई ही तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्या समितीच्या माध्यमातून संयुक्त सर्वेक्षण पार पाडले जात आहे. हे सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर डाटा तहसील कार्यालयाकडे जमा केला जाईल आणि तेथून जिल्हाधिकारी कार्यालय आणि विभागीय आयुक्तांना प्रस्ताव पाठवला जाईल. यानंतर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीचे वाटप केले जाईल. या नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देण्यासाठी राज्य सरकारकडून पावले उचलली जात आहेत. पंचनामे प्रक्रिया जलद पार पाडून शेतकऱ्यांना आवश्यक ती मदत लवकरच उपलब्ध करून दिली जाणार आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता तर आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.